अमेरिकेचा बाजूचा देश कुठला तो?
मेक्सिको.
नाही नाही, मेक्सिको. मेक्सिकोवरून हे काम झालं, पण त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी इंग्लिश टाकले आणि आता हिंदी हे करायला लागले, त्याच्यामध्ये टाकायला लागले.
सर, बऱ्याच ठिकाणी अकाउंट हॅक झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी अकाउंट हॅक झाल्यानंतर तिकडून फोन येतो आणि पैशांची मागणी, खंडणी वगैरे मागण्यात येते.
नाही, खंडणी अजून मागितली नाही आहे. खंडणी नाही, पैसे नाही मागितले.
विष्णू दादा, तुमचं एकदा याच्या पहिलेही काही असा एक इन्सिडेंट झाला होता, तेव्हा काही कोणी फोन केला होता, काही त्याच्यावर डाऊट आहे की आता सेकंड पुन्हा त्यांनी काही असं केलं असेल?
हो, मागे जेव्हा असं झालं होतं तर तेव्हा त्यांनी फोन नाही केला, त्यांनी मेसेजिंगवरच संपर्क साधला. तो मेक्सिकनच होता आणि त्यांनी पैसे जे मागितले ते बिट काय बिटकॉईन बिटकॉईनच्या रूपात पैसे मागितले होते.
बिटकॉईन.
पण मी त्याला दिले नाही आणि म्हटलं ठीक आहे, आता गेलं तर गेलं, आपल्याकडे तेवढे पैसे नव्हते, द्यायचेही नव्हते मला पैसे. आणि मग काही दिवसांनी ते आमचं एक नाशिकचे आमचे एक मित्र आहेत, मला नाव नाही, तर त्यांनी प्रयत्न करून ते सोडवलं पेज. पण बरेच सहा महिने वगैरे गेले. पण त्या चक्करमध्ये जेव्हा माझं पेज मॉनिटाईज होत होतं, मला पैसे फेसबुककडनं मिळणार होते, तर ते त्याच्या अकाउंटला जा जायला लागले होते. ते अजूनपर्यंत मला मिळालेच नाही कधी.
जसं तुम्ही सांगितलं की फेसबुककडे तुम्ही कंप्लेंट केली आहे, तिथून काही रिप्लाय आला असेल की आम्ही अकाउंट होल्डवर ठेवतो?
नाही. नाही, काही नाही, अजून काही नाही.
हॅक झाल्या तर तुमच्या केव्हा लक्षात आलं?
सकाळी सात वाजता, साडेसहा सातला माझ्या लक्षात आलंच नाही. चार साडेचार वाजता काही फॅन्स लवकर उठतात, तर त्यांनी पाहिलं आणि मला फोन केला सहा साडेसहाला.
यामागे आंतरराष्ट्रीय षडयंत्रच आहे का नेहमीसारखं काय?
हो, म्हणजे मेक्सिकन कोणी माणूस आहे, आता बाईचं नाव दिसतंय म्हणे त्याच्यामध्ये कोणत्या तरी, की तिने ते पेज हॅक केलंय म्हणून.
मग याचा याच्या पुढची प्रोसेस तुम्ही काय करायचा विचार केलाय?
प्रोसेस आता वेट अँड वॉच. तुम्हाला सांगायला मला हे म्हणजे म्हणजे साडेचार लाख जवळपास हे होते, त्यातले एक लाख सबस्क्रायबर्स कमी झालेत आता, एक लाखच्या वरच, आणि रोज ती संख्या वाढते आहे. आणि तुम्हाला कल्पना असेल, म्हणजे कित्येक सगळी मंडळी या क्षेत्रातली आहे की एक एक सबस्क्रायबर जमवायला किती कष्ट पडतात, किती कष्ट पडतात एक एक सबस्क्रायबर जमा करने के लिए. और ये म्हणजे असं सहज आपल्या हातून सगळं जात आहे, तर त्याचं खूप वाईट वाटतं. म्हणजे मी तर आता म्हणजे विचार केला की फेसबुकवर सगळं बंद करून घरी बसावं, काही करावं नाही.
पोलिसांचं सहकार्य समाधानकारक लाभला का गेले? कारण दहा बारा दिवस हा कालावधी मोठा असतो. ह्या सगळ्या गोष्टी रिकव्हर करण्यासाठी त्यांना पण पुरेसा वेळ मिळाला, तर तुम्हाला त्यांचं सहकार्य समाधानकारक वाटतंय?
हो, नाही, पोलिसांचं सहकार्य किंवा सायबरचं सहकार्य समाधानकारक म्हणजे ते मदत सगळी करतायत, बोलतात व्यवस्थित, गायडन्स व्यवस्थित देतात. पण शेवटी काय आहे की एंड ऑफ the story ते काहीतरी व्हायला पाहिजे, ते होत काहीच नाही आहे. मे बी ते त्यांच्या हातात नसेल किंवा त्यांच्या अजून लक्षात आलं नसेल, पण मला कोणी म्हणजे असं हे नाही केलं.
सगळे म्हणजे सहकार्याचीच भावना सगळ्यांमध्ये आहे, पण होत काहीच नाही.
पुलिस की तरफ से फेसबुक से कांटेक्ट किया गया है क्या आपके रिगार्डिंग?
वो करते हैं उनके हिसाब से. हम जब कंप्लेंट करते हैं, उसकी एक रिसीट हमें मिलती है, तो अपने हिसाब से कांटेक्ट करते हैं, बट अब तक तो कुछ हुआ नहीं. और मेरा कहना एक ही है कि इतना सा भी होता है, इतना बड़ा बड़ा, तो एक किसी के कारण ये ऐसा सारा इतने साल की जो मेहनत है, तीस पैंतीस साल की, तीस पस्तीस वर्षाची, ती अशी एका क्षणात धुळीला, म्हणजे इज्जतच धुळीला मिळते. जसं तुम्हाला आता मी सांगितलं की तुम्हाला लाज वाटत नाही का अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्ही टाकताय, तुम्ही एक शेफ आहात, तर ते रताळ्याचा व्हिडिओ, ती रताळ्याचं तुम्ही पराठे शिकवायचं, हे काय दाखवत, खूपच वाईट आहे, खूप वाईट.
पण हे डिजिटल युग आहे विष्णू मनोहर साहेब, तुम जे पण सबस्क्रायबर आहे त्यांना तर माहिती आहे ना की आजकाल हॅक होतं आहे आणि इतके वर्ष तुम्ही काही केलं नाही आणि अचानक हे कसं काय असले तर
नाही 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 तर एखादं कोणीतरी असतं त्याच्यामधलं. मी तेच म्हटलं मागाशी की बा त्यांना लक्षात नसेल आलं की हे विष्णू मनोहर टाकत नसतील, पण हे जेव्हा आलं तेव्हाच मला खूप असं हर्ट झालं. एखादंच असं कोण, बाकी सगळे नाही, म्हणजे माझे हा
तो तो प्रतिष्ठेला तडाच गेलेला असतो एक प्रकारे. इतक्या वर्षापासून जी ती प्रतिष्ठा तुम्ही बनवली आहे, जपली आहे, तुम्ही मेहनत केली आहे इतकी या ह्याच्यावर, आणि ते एक लाख लोक कमी होणं तुमच्या फेसबुक.
बरोबर,
तुमची मागणी काय आहे की तुमचं ते पेज हॅकर्सकडनं पुन्हा सोडवून घ्यायची आणि हां.
बस तेवढंच, तेवढीच मागणी आहे. आणि या पुढे असं काही घडू नये असे कठोर पावलं सरकारने उचलायला पाहिजे काहीतरी, की आणि करू शकतो आपण याच्याकडे. विशेष म्हणजे तसा दुर्लक्षित प्रकार आहे, होता है हो जाएगा कवर, रिकवर हो जाएगा वगैरे अशी जी उत्तर असतात, त्यापेक्षा याच्यावर काहीतरी निर्बंध घातल्या गेले पाहिजे अशी मनापासून इच्छा आहे. आणि मी सांगतो की बाबा मी पहिलेही सांगितलं की फेसबुकमधून मला पैसे आता मिळतच नव्हते आधी पण, अगदी म्हणजे जस्ट सुरुवात झाली होती, काहीतरी ऐंशी शंभर डॉलर आले, म्हटलं आता सुरुवात, तेवढ्यात ते पेज हॅक झालं. आणि आता निव्वळ फक्त लोकांना चांगले वेगवेगळे रेसिपीज मिळावे, कळावे, चांगले पदार्थ त्यांना समजायला यावे म्हणून हा प्रयत्न सुरू होता, पण ते असं सगळं झालेलं आहे.
जसं आपण सोशल मीडियाची गोष्ट करतो की आपल्याला कळतं की सोशल मीडिया एक नेसेसिटी पण झालेली आहे.
बरोबर,
पण तुम्हाला काय वाटतं की हे जे हॅकर्स वगैरे ग्रुप्स हॅक करून राहिले सगळ्या गोष्टी, मोठ्या मोठ्या लोकांचे अकाउंट, तर हे सोशल मीडियाला आपण थोडंसं अवेअरनेस लावायला पाहिजे.
नक्कीच लावायला पाहिजे. म्हणजे हाच प्रश्न सगळे लोक म्हणतात, आप इतने साल से कर रहे, आपने कुछ किया नहीं क्या? अरे मला माहिती आहे, दोन टू टाइम ऑथेंटिफिकेशन असतं, भरपूर त्याच्यामध्ये हे असतात, ते सगळं करून सुद्धा हे असं होतं. तर हे म्हणजे कुठेतरी काहीतरी लूपहोल्स असतील आणि ते होत असेल.
हं.